नमस्कार, आज आपण एकदम हेल्दी टेस्टी झटपट होणारा मुगाचा डोसा करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला अर्धा पेला मूग घ्यायचे आहेत. तर इथे हिरवे अख्खे मूग घेतले. तर त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला तांदूळ घ्यायचे, मुगापेक्षा थोडेसे कमी तांदूळ वापरायचे आहेत. आता आपल्याला हे दोन्ही मिक्स करून व्यवस्थित एक ते दोन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्याच्या नंतर ह्याच्यामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आणि नंतर ह्याच्यामध्ये एक ते दोन ग्लास इतकं पाणी टाकून ह्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये मेथी पण टाकू शकता, एक चमचा मेथीचे दाणे पण घालू शकता, अजून हेल्दी आणि पौष्टिक होईल. तर मी आता भिजत ठेवलं आहे रात्रभर, दुसऱ्या दिवशी बघू शकता मस्त आता हे सगळं आपलं मिश्रण भिजले, डाळ आणि तांदूळ मस्त फुगले आहेत. आता ह्याच्यातलं पाणी काढून घेऊ, मिक्सरच्या जारमध्ये टाकून थोडंसं पाणी ॲड करून आपण ह्याला बारीक वाटून घेऊया. एकदम मस्त आणि बारीक वाटायचं आहे, एकदम बारीक. तर अशा प्रकारे मी वाटून घेतलं आहे. मोठाला दरदर ठेवलं तर डोसा होत नाही चांगला. तर बघू शकता अशा प्रकारे. तर आता आपण ह्याला काढून घेऊया. खूप पातळ पण नाही, खूप घट्ट पण नाही करायचं, खूप घट्ट असलं तर डोसा व्यवस्थित होत नाही. तर आता ह्याला मिक्स करून आपण दोन ते तीन तास भिजत ठेवणार आहोत. तुम्ही जर नाही भिजत ठेवलं तरी चालेल, लगेच डोसा बनवला तरी पण एकदम मस्त आणि परफेक्ट असा डोसा तयार होतो. पण माझ्याकडे टाईम होता म्हणून मी भिजत ठेवत आहे. तर दोन ते तीन तासांनी बघू शकता आपलं बॅटर थोडं चांगलं भिजले. आता ह्याच्यामध्ये एक चमचा मी मीठ ॲड केलं आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून तवा गरम झाला थोडा हलकासा की लगेच आपल्या ह्याच्यावरती डोसा बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा डोसा असा गोल गोल भिंगवायचा आहे आणि मस्त आपला डोसा तयार होतो. जेवढा पातळ हा हवा आहे तुम्हाला जेवढा पातळ करू शकता. आता ह्याच्यावरती मी बटर तेल वगैरे काही टाकणार नाही. जर तुम्हाला ॲड करायचं असेल तर तुम्ही बटर तेल टाकू शकता, पण जेवढा आपण हेल्दी बनवणार आहोत तेवढा हेल्दी क करूया. तर इथं तेल वगैरे नाही टाकलं तरी व्यवस्थित असा मस्त निघाला आहे. तर आता मी दुसरी पण बाजू भाजून घेते आणि कमी गॅसवरती एकदम दोन ते तीन मिनटं चांगला खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे चांगला डोसा होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.